नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. ओबीसी प्रवर्गातून सरसकट मराठ्यांना सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं यासाठी गेल्या वर्षभरापासून सतत आंदोलन करणारे, मराठ्याचा प्रश्न एवढ्या काळा काळापासून लावून धरणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सध्या विधान बीड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात घोंगडी बैठका सुरू आहे. काल माजलगाव विधानसभा मतदारसंघातील तेलगाव येथे त्यांची घोंगडी बैठक होती. या बैठकीत त्यांनी बार्शीचे भाजप समर्थक आमदार राजेंद्र राऊत यांच्यावर तोफ डागली. राजेंद्र राऊत हे देवेंद्र फडणवीसाचे दूत म्हणून मला भेटायला यायचे, त्यांचा निरोप घेऊन यायचे. आमदार बरा आहे, मराठ्यांच्यासाठी झटतोय असं मला त्यावेळेस वाटायचं, परंतु हाही हा आमदारही आता देवेंद्र फडणवीसांचीच भाषा बोलू लागलाय असं दिसतंय. तो मराठा आरक्षणात फूट पाडण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यानं जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत त्या प्र या त्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी दस्तूरखुद मीच बार्शीत जाऊन सभा घेऊन राजेंद्र राऊत यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तरं देणार असल्याचं काल जाहीर केलं. त्यामुळं आता देव राजेंद्र राऊत आणि मरून मनोज जरांगे पाटील असा लढा सु अशी लढाई आता सुरू होईल असं एकूण चित्र दिसतंय. राजेंद्र राऊत यांनी गेल्या चार पाच महिन्यात दोन तीन महिन्यात जवळपास तीन ते चार वेळेस अंतरवली सराटी येथे जाऊन मन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. तेथूनच त्यांनी त्यांच्या फोनवरून देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांचं बोलणंही करून दिलं होतं. त्यांच्यासोबत एक दोन वेळेस तुळजापूरचे आमदार, भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटीलही होते. मात्र गेल्या एक महिनाभर गेल्या दोन तीन आठवड्यापासून राजेंद्र राऊत हे मनोज जरांगे यांच्या विरोधात त्यांनी आता बोलणं सुरू केलं आहे. त्यांनी रक्ताचा एकही थेंब न सांड सांडलेला नाही असा मनोज जरांगेवर त्यांनी आता आक्षेप घेत हे मराठ्यांसाठी आंदोलन काय करणार, यांच्या आंदोलनाचं फलित काय मराठ्यांना मिळणार असे सवाल राजेंद्र राऊत यांनी उपस्थित करण्यास सुरुवात केली आहे. नुकत्याच झालेल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना या बार्शी विधानसभा मतदारसंघातून एक्कावन्न हजारच्या जवळपास मताधिक्य मिळालं होतं आणि त्यामुळं विद्यमान बार्शीचे आमदार असलेल्या राजेंद्र राऊत यांना घाम फुटलेला आहे हे नक्कीच. आणि मग त्यातूनच त्यांनी मग मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटी घेण्यास सुरुवात केली. महायुती सत्तेला त्यांचा पाठिंबा देणारे ते आमदार असल्यामुळं मग ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निरोप घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येत होते. त्यांनी मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चाही फोनवर घडवून आणली, पण एकंदरीत देवेंद्र फडणवीसांना हे सरळ चालू असलेलं राजेंद्र राऊत यांचं कार्य पसंत पडलं दिसत नाही आणि मग त्यांनी <clears throat> Rajendra Raut यांना हवा भर भरली असावी आणि त्यातूनच मग राजेंद्र राऊत <clears throat> Manoj जरांगेंच्या विरोधात आता भाषा करू लागले आहे आणि साहजिकच त्यामुळं मराठा आंदोलन समर्थक आणि मनोज जरांगे पाटील यांचं यांचं यांनाही राजेंद्र राऊत यांची भूमिका पटलेली नाही आणि त्यातूनच मग काल <clears throat> Telgaon येथील घोंगडी बैठकीचं जे रूपांतर जाहीर सभेत झालं त्या त्याच्यात मनोज जरांगे पाटील यांनी आपण राजेंद्र राऊत यांचे जी काही प्रश्न असतील त्या प्रश्नाची उत्तरं आंतरवली सराटी किंवा इकडून दुसरीकडून देणं योग्य होणार नाही, आपण बार्शीतच जाऊ आणि बार्शीतच राजेंद्र राऊत यांच्या प्रश्नांची योग्य ती उत्तरं देऊ अशी घोषणा केली आहे. आणि आता लव काही दिवसातच मनोज जरांगे पाटील यांची बार्शीत सभा होण्याचं चिन्ह दिसत आहे. इकडं मराठा मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी धाराशिव शहरात शिवरा शिवराज्याभिषेक समितीतर्फे गेल्या चार पाच दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणाला शिवराज्याभिषेक समितीचे प्रमुख <coughs> पदाधिकारी बसलेले आहेत. त्यांची काल धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी भेट घेतली. धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून कैलास घाडगे पाटील यांनीही पण, पण त्यांची भेट घेतलेली आहे. अनेक राजकीय मंडळी आणि सामाजिक काम करणारी मंडळी पण या आंदोलनस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेत आहे. आज तुर आज गणेश चतुर्थी, आज गणपतीचं घरोघरी आगमन होईल. गणेश चतुर्थीच्या सर्वांना आपले अण्णा या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. तुर्तास एवढंच, धन्यवाद.